आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखवणारे रोहा कोलाड रस्त्यावर पडलेले खड्डे श्रमदानातून बुजवले नितीन परब यांचे सर्वत्र कौतुक प्रशासन सुस्त नितीन परब यांच्या कृतीतून निषेध सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रोहा नगरपालिका हद्दीत हाम प्रोजेक्ट अंतर्गत रोहा कोलाड रस्त्याच्या काक्रीटीकरणाचे काम करण्यात आले होते परंतु या रस्त्याचे काक्रीटीकरण निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे रस्ता जागोजागी उखडत आहे रस्त्यावर मधोमध पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघात होतात तर रस्त्याच्या बाजूला बांधलेल्या गटारांमधून पाण्याचा निचरा होत नाही पाण्याचा निचरा होण्यासाठी प्रत्येक पावसाळ्यात रस्त्याच्या कडेला खोदकाम करून कच्चे गटार बांधण्याची नामुष्की सार्वजनिक बांधकाम विभागावर ओढवते वागार। कराराप्रमाणे रोहा कोलाड रस्त्याची डागरुजी दहा वर्षे ठेकेदाराने करायची आहे परंतु ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग दोघेही निष्क्रिय आहेत रोहा सिटीझन फोरमचे अध्यक्ष नितीन परब यांनी या रस्त्यामुळे होणाऱ्या नागरिकांच्या गैरसोयीबाबत वारंवार आवाज उठवला परंतु प्रशासनाकडून प्रतिसाद मिळाला नाही त्यामुळे नितीन परब यांनी स्वतः श्रमदानातून या रस्त्यावर पडलेले खड्डे सिमेंट कॉन्क्रीटने बुजविले यावेळी नितीन परब यांनी प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला त्यांच्या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे मुख्य रहदारीच्या रस्त्यावरील खड्डे बुजविल्यामुळे नागरिकांनी आणि वाहनधारकांनी समाधान व्यक्त केले आता जवळजवळ दोन महिने व्हायला आले आम्ही बी एन सीला सांगतो नगरपालिकेला सांगतो की हे खड्डे भारा खड्डे भारा ते लो येऊन नुसती दुप्पट्टी लावतात आहेत येऊन नुसतं त्याच्यावरती वाळू आणखीन ग्रीक टाकून जातात आणि परत परत ते सगळं जातात काल रात्री पण दोन माणसं पडली रोज ती माणसं पडत असतात आणि ह्याच्यामुळं म्हणून आम्हालाच ती शेवटी त्याची लाज वाटली आम्हीच आमच्या मंडळातर्फे सिटिझन फोरम ट्रस्टतर्फे आम्ही सिमेंट आणून सगळा माणूस आम्ही करतो आहे आणखीन ह्याच्यात ह्याची लाज वाटली पाहिजे या बी एन सी वाल्यांना राज्यकर्त्यांना नगरपालिकावाल्यांना की आम्ही यांना बरेच वेळा पण सांगितलं की इथे रस्त्यात खड्डे पडलेत पण कोणी लक्ष द्यायला तयार नाहीत यांचं सगळं सुशिबीकरणावर चाललेलं आहे आता या ठिकाणी बघायला तर या ठिकाणी गटार पण सगळे अर्धवट ठेवलेले समोर बघा समोर पण गटारं पडतं समोर पण गटार अर्धवट करून ठेवले आहेत अशा ठिकाणी हे सगळा अंदाजुंदी कारभार चाललेला आहे त्याला कुठेतरी त्यांना आटे शिकवण्यासाठी त्यांना कुठेतरी एक सबब देण्यासाठी आम्ही या ठिकाणी करत आहोत हे आम्ही सामाजिक कार्य म्हणून करतोय यात आम काय आमचं काय कुठला याच्यामध्ये आमचा हेतू नाही स्वार्थ नाही काही नाही घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी